पप्पा ते दुसरीकडे आहेत ना राहायला गेलेत, त्याच्यामुळे पप्पा ते आता घरी नाहीत. आणि आपण आणलेलं चिकन, हा कढीपत्ता टाकला आता मस्त आपण गावाकडचा कढीपत्ता आहे मित्रांनो थोडासा. हा चिकन मस्त टाकायचं आपल्याला, कांदा मसाला, चिकन मसाला आणि ते आपल्याला आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे का. सुगंध पण जबरदस्त यायला लागला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपल्याला सुकं चिकन बनवायचं आहे आणि आता आमच्या इकडे ना हिरडे आलेत घाईवरती, म्हणजे निभरायला सुरुवात झाली आता आणि खूप दम येतोय, म्हणजे दिवसभर खूप ऊन पण होतंय आणि लांब पाय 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 पण जायला लागते, कारण का पप्पा ते आहेत ना आता घरी नाहीत आणि आपल्याला ना आता एक हॉटेल पण सुरू करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पुढे दुसरा व्हिडिओ बघायला भेटेल हॉटेलचा, आपण बारीकसा व्हिडिओ बनवूयात. आणि चला आपण आता मस्त चिकन घेऊन आलोय आणि सुकं चिकन बनवायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो व्हिडिओला आता सुरुवात करू आणि बराच टाईम झालाय, काळोख झालाय मस्त. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, धन्यवाद. तर का मित्रांनो आपण मस्त आता चूल पेटवून घेतली आणि इकडे लागली कांदा कापायला आता. तर मित्रांनो मला भरपूर कमेंट आले होत्या की वहिनीसोबत ओळख करून द्या. तर हे बघा तुमची वहिनी हाय कर,
नाही, तुला लईच मस्ती आहे.
कांदा कापायला लागले आता.
काय अक्षय राजे,
बोला ना,
काय स्वयंपाक झालाय बाहेर?
स्वयंपाक चाललाय बाई.
वायला दिला का काय तुम्हाला?
हा व्हायला लागलाय बाहेर.
वायला दिला तुम्हाला बाहेर?
हा का कांदा कापायला लागले आता मस्त. आपल्याला बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. हा बस तेवढ्यात होईल. आपल्याला चिकन उमायला टाकायचं आहे, आपण चिकन उमायला टाकू पहिल्यांदा. हा का आपण आणलेलं चिकन, हा कलिजा आणली मस्त कलिजा बारीक पोरांना. हा का आपण आहे ना हांड्याला टावेल लावलंय, जबरदस्त ऊन होत आहे मित्रांनो आता, त्याच्यामुळे ना टावेल लावलंय, थंड पाणी राहत आहे मस्त. आपल्याला चिकन मस्त स्वच्छ देऊन घ्यायचंय. आणि का टोप मस्त आहे ना, बरोबर नीट. आणि हां काठे नाही राहायला पाहिजे. हां थोडा ताप होते नाही का ते. हां, पडला नाही पाहिजे नाही, चिकन व्हायचं उलटं डायरेक्ट चुलीमध्ये. त्यात पाणी असले हो कसं लगेच हे होते ना. टाक. सगळ्यात पहिल्यांदा टाकलाय आपण कांदा. मस्त आपल्याला लाल करून घ्यायचा आहे कांदा. हा टोप तापायला टाईम नाही लागत मित्रांनो. पकड नाही आणली का तू? पकड आणायची ना. तेल टाक लगेच, चल.
थांबा की जरा होऊन द्या ना.
तेल टाकले अगं लाल होईल लगेच. टाक तेल टाकले मस्त आपण. तेल टाकलं ना की मग कांदा लगेच लाल होते. तर पकड आणायची ना, हात भाजेल. कढीपत्ता टाकला आता मस्त आपण. गावाकडचा कढीपत्ता आहे मित्रांनो, थोडासा वापरलाय आपण, जास्त नाही वापरला. टाक चल चिकन आता टाक. आपण हे चांगलं चिकन स्वच्छ देऊन घेणार आहे आणि हे त्याच्यामध्ये आता डायरेक्ट टाकायचं आपल्याला. आपल्याला अर्धा अर्धा तास नाही चिकन एवढं उमवून घ्यायला लागणार ना, 15 मिनटं. 15 मिनटं आपल्याला चिकन उमवून घ्यायचं आहे. हा चिकन मस्त टाकायचं आपल्याला. आपण चिकन टाकले आता. आपल्याला रस्सा बनवायची थोडासा, जास्त नाही बनवायचा. हळद मीठ टाकायचे आपल्याला आता. हा बारीक मीठ, जास्त नको टाकू बस. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आपल्याला. वरती पितळी ठेवली त्याच्यावरती, पितळी ठेवल्यावरती जो पाणी ठेवायचं आहे. मस्त एक जीव करून घेतले आपण चिकन. हा का आपण असं झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी टाकायचं आपल्याला. 10-15 मिनटं होऊन गेलेत मित्रांनो. आता आपल्याला का मस्त आपल्याला आपण उकळायला टाकलेलं ना, म्हणजे सॉरी उमायला टाकलेलं चिकन, तर मस्त उमलं आहे चिकन आहे बघा. वाफ येते ना कॅमेऱ्यावरती. तर का मित्रांनो आपण सगळे मसाले काढलेत, आलं लसूण पेस्ट, कांदा मसाला, चिकन मसाला, आणि ते आपल्याला आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे का. आणि दूर झालाय आणि एक जीव करून घ्यायची मस्त. कर पाणी टाक त्याच्यात आता. पाणी टाकायला लागेल ना, पाणी टाक. हो का, मस्त आपण आहेत ना मसाले टाकले आणि याच्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. टाका.
बस.
हां, तेल टाक थोडंसं. बस. त्याच्यावरती आता काही झाकण बिकण नाही ठेवायचं ना.
नाही.
किती मिनटं आता रेडी होईल आपलं ते?
5-10 मिनिटात होईल.
होईल ना, आधीच आपण चिकन शिजवून घेतले का नाही? नाही का इकडे पिलू. तर का आपण आहे ना कोथिंबीर बारीक केली होती, मस्त कापली होती आपण आहे ना, आता याच्यामध्ये टाकली चिकनमध्ये. चिकनला मस्त उकळी आली मित्रांनो, का मस्त उकळी आली आणि वाफेमुळे ना दिसत नाही क्लिअर. तर अजून आपल्याला 5-10 मिनटे हे चांगलं सुकं बनवायचे अजून. तर का आपलं झालंय रेडी कालवण मस्त. मांजरीला वास आलाय. कर बरं चमच्यानं वर कर. मस्त आहे बघा, सुगंध पण जबरदस्त यायला लागलाय मित्रांनो.
नाही.
घे चल जेवायला वाढ. बराच टाईम, 9 वाजलेत मित्रांनो, आता बराच टाईम झाला. पाण्याला लाव आपण आहे ना हांड्याला लावलेला टावेल. आता इकडे दिदी बसली जेवायला.
एकच थांबली.
मसाले एका ताब्यानं पिऊ. बघा टेस्ट करून कसं झालंय ते आपलं जेवण. मित्रांनो खरंच खूप खाली खाली वाटायला लागले, मम्मी आणि पप्पा नाहीत तर. घे तुला. बघ कलेजा तुकडा ना.
बरं, त्याच्यात नाही काढलं.
चला मित्रांनो, मी टेस्ट करून बघतो कसं झाले ते. बरेच दिवस आहे ना मी टेस्ट केली नाही आणि आज बायकोच्या हातचे बघूया टेस्ट करून का मस्त चपात्यांबरोबर. तर चला मित्रांनो, आता टेस्ट करून बघतो कसं झालंय ते. बरेच दिवस मी टेस्ट केली नाही आणि हो का दीदी पण टेस्ट करायला लागली आणि सुगंध तर एवढा जबरदस्त येतोय ना.
खरंच मित्रांनो जबरदस्त झाले आणि सुकं बनवलं ना की जबरदस्त होते. आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना घरगुती मसाला वापरतोय ना, त्याच्यामुळे चव पण जबरदस्त देते. तर चला मित्रांनो, पप्पा ते नाहीत आणि त्याच्यामुळे खूप खाली खाली वाटायला लागले. चला पटापट खाऊन घेऊयात.